Solapur शहरात मोहरम सणानिमित्त निघणाऱ्या मिरवणूक मार्गावरील रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडकडून करण्यात आली होती. मोहरम हा सण सोलापुरात विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमाने साजरा करण्यात येतो. या निमित्ताने विजापूर वेस, बेगमपेठ, किडवाई चौक, बादशहापेठ, इक्बाल मैदान रोड, भारतीय चौक, बारा इमाम चौक, समाचार चौक, कोंत चौक, मला मारुती, दत्त चौक, हाजीमाई चौक, आसर मैदान, लक्ष्मी मार्केट, विजापूर येस या मार्गावरून मिरवणुका मोठ्या उत्साहात निघणार आहेत. त्यामुळे या मार्गावरील रस्त्याची दुरुस्ती करावी, गटारीचे घाण पाणी रस्त्यावर येत आहे, विद्युत प्रवाह खंडित होऊ नये म्हणून उपाययोजना कराव्या, मिरवणूकच्या मार्गावर पिण्याच्या पाण्याची सोय करावी, मिरवणूक मार्गावर येणाऱ्या जाणाऱ्या झाडांच्या फांद्या काढून घ्याव्यात, ॲम्ब्युलन्स व उपचाराची सोय करावी यासाठी अयाज यांनी अवि निवेदन दिले होते. Ayaz Dina यांच्या मागणीला यश मिळाले त्याबद्दल Ayaz Dina यांनी महापालिका अधिकाऱ्यांचे आभार मानले.
अस्सलाम नमस्ते. आज Solapur शहर के अंदर जो मुहर्रम राष्ट्रीय सण है, सत्रह तारीख से सात तारीख से सत्रह तारीख तक जो मुहर्रम की दसवीं है, विविध मांगने हमने छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की तरफ से की थी. झाड़ों और हमारे पानी का मसला हो, ऐसे कई मसले Solapur शहर में हमारे मसले थे. बेगमपेट, बादशाहपेट, सोनापेट, बीजापुर, सिद्धेश्वर पेट, इस एरिया के अंदर जो धोखाधड़ी झाड़ थे, पानी के मसला था और धोखाधड़ी वायरा थे, ऐसे कई काम ड्रेनेज के काम महानगर पालिका के अधिकारियों ने किया है. छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड की तरफ से हमने उप आयुक्त को निवेदन दिया था, उसी को ध्यान रखते हुए उद्यान अधिकारी को हमने निवेदन दिया था. उन सभी लोगों ने हमको मदद की, काफ़ी सहकार्य किया. इसलिए मैं सभी का छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड युवक अध्यक्ष Ayaz Dina उनका आभार मानता हूँ, आभार मानता हूँ, धन्यवाद करता हूँ. मैं बोलते अपनी बात को खत्म करता हूँ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम, जय हिंद.